लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
बाकी कार्यकर्ते आले नाही आले तर चालतंय.
संगनमत करून जो खून केला त्याचा निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. यावेळेस सचिनचा घात झाला, पोलीस प्रशासन प्रशासनाच्या रेकॉर्डमध्ये आला की त्याचा ऍक्सिडेंट झाला, पण सचिनचा ऍक्सिडेंट झालाच नाही, सचिनचा संगनमत करून खून करण्यात आलेला आहे. आणि इथल्या ज्या प्रशासनानं त्याची नोंद घेतला की तो सचिनचा अपघात झालेला आहे. या देशात मागासांना किंमत नाही, या देशात मुस्लिमांना किंमत नाही, या देशात मराठ्यांना किंमत नाही. या हा देश चालवतो कोण? तो तो ब्राह्मण. आणि त्या सगळ्या त्यांना सगळ्यांना माहित आहे, या सगळ्यांना आपल्या हाताखाली ठेवलं पाहिजे आणि ह्या देशातले जे छोट्या छोट्या जातीतले लोक आहेत यांना किड्या मुंग्यासारखं मारलं पाहिजे, हे त्यांनी ठरवलेलं आहे. सचिनच्या मारेकऱ्यांना जोपर्यंत या देशातलं प्रशासन, या देशातलं गृह मंत्रालय फाशी देणार नाही, त्यांना तत्काळ अटक करून त्याच्यावर गुन्हे नोंद करणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन संपणार नाही. याची नोंद इथल्या पोलीस प्रशासनाने घ्यावी, गृहमंत्र्यांनी घ्यावी, गृहमंत्रालय कार्यालयाने घ्यावी. आम्ही ज्या जाती जन्मलो त्या जातीचा फार मोठा इतिहास आहे, पण आम्ही गप्प बसलो याचा अर्थ आम्ही मेलेलो नाही. आम्ही भाली मॅन केलेले आहेत, भाली टाकलेले नाहीत. आम्ही तलवार चालवत नाही, आम्ही भाली चालवतो. अरे दहा क्विंटलचा बैल आम्ही रात्रीतून गायब करतो, त्याचा चमडा सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. दहा दहा क्विंटलचा बैल एका रात्रीतून आम्ही पूर्ण त्याचा संपवतो कार्यक्रम. तुम्ही तर किती दहा पन्नास किलोचे माणसं आहेत, तुम्हाला तर फुकायला दोन मिनिट वेळ लागणार नाही. पण तुम्ही आमचा अंत पाहू नका, तुम्ही आमची परीक्षा घेऊ नका आणि इथल्या मागासवर्गीयावर, इथल्या दलितावर अन्याय करण्याच्या पुन्हा भानगडीत पडू नका, नसता अख्खा महाराष्ट्र पेटवला जाईल याची गांभीर्याने पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी. आम्ही डरपोक अवलादी नाही. अरे आमच्या मायबापांना जे कष्ट सोसलं, आमचं अठरा विश्व दारिद्र्य आहे, आमचं गावात घर नाही, शिवारात शेत नाही आणि आमचं घर आहे ते जेल आहे. आम्हाला पन्नास दिवस ठेवा, दहा वर्ष ठेवा, पाच वर्ष ठेवा, आमचं काय गावात सोयाबीन वळणार नाही आणि पुन्हा काय त्याची रास करायला वागावं काय जायचं नाही, हे पोलिसांनी नोंद घ्यावं.
आम्ही लढतो फक्त स्वाभिमानासाठी, आम्ही फक्त लढतो अभिमानासाठी, आम्ही फक्त लढतो इथं सन्मानानं जगण्यासाठी. हाच आमचा एवढा जगण्याचा उद्देश आहे. कोणी जर आमच्या माय बहिणीकडे किंवा युवकाकडे यापुढे जर पोट वाकडे केलं तर त्याचं पोट खेचून काढायचे. बाबासाहेबांनी आम्हाला घट्ट ताकद निर्माण करून दिलेला आहे आणि त्याचा उपयोग करून आम्ही तुमचं पोट सुद्धा काढून घेऊ. आज सचिनच्या कुटुंबात काळाचा घाला घातला गेला, एसपी भेट देत नाही, इथलं महसूल प्रशासन भेट देत नाही, गृह खात्याचे कोणी येत नाहीत. म्हणजे तुम्हाला या देशातला मागास माणूस शून्य टक्के वाटतोय आणि ह्याचं तुम्हाला उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. बोलो रे बोलो, ताकद से बोलो, हिम्मत से बोलो, आगे वाले बोलो, पीछे वाले बोलो, सब जन बोलो, बोलो रे बोलो, बोलो रे बोलो रे बोलो. हम सब, हम सब, हम सब.
या ठिकाणी परत एकदा पोलीस प्रशासनाचा आभार मानतो.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव लाईव्ह चॅनल सबस्क्राईब करा आणि दररोज पहा वास्तव लाईव्ह चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.